नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. जिल्ह्यातील गोंडवाकडी येथील तलावाच्या ठेका प्रकरणावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. सागर मच्छीमार सहकारी संस्थेच्या अध्यक्षांनी आरोप केला आहे की संस्थेतील काही सभासदांनी मनमानी कारभार करत तलावाचा ठेका बेकायदेशीरपणे दुसऱ्या समाजाच्या व्यक्तींना दिला आहे, असा आरोप करण्यात आलाय. यामुळे संस्थेच्या 36 सभासदांवर उपासमारीची वेळ आली असून दोषींवर कठोर अशी कारवाई करण्याची आता मागणी करण्यात येते आहे. अध्यक्ष गजानन मांढरे यांनी दाखल केली तक्रार. तर सागर मच्छीमार सहकारी संस्थेचे अध्यक्ष गजानन मांढरे यांनी या प्रकरणी प्रादेशिक मत्स्य आयुक्त, प्रादेशिक निबंधक, जिल्हाधिकारी, जिल्हा सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आणि सहाय्यक निबंधक दुग्ध यांना पत्र पाठवून तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीमध्ये त्यांनी नमूद केले आहे की गोंडवाकडी तलावामध्ये एकूण 40 सभासद आहेत, तरी केवळ 4 सभासद श्रावण डहारे, भाऊराव डहारे, चंदू डहारे आणि पांडुरंग डहारे यांनी पैशाच्या लोभापायी तलावाचा ठेका 5 वर्षासाठी दुसऱ्या समाजाच्या व्यक्तींना दिला आहे. उदरनिर्वाहाचा प्रश्न आता गंभीर होतो आहे. या बेकायदेशीर कृत्यांमुळे इतर 36 सभासदांच्या कुटुंबियाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर झालाय. या मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून दोषी सभासदांवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देणाऱ्यांमध्ये भोई समाज युवा मंच जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल नान्ने, प्रफुल्ल शिवरकार, प्रभाकर भानारकार, संतोष बनारकार, किशोर रुयाकार, सागर करकुले, सूरज मांढरे, आकाश पारशिवे, चंदू रुपारकर, अतुल रुयारकर, रामराव डहारे, बालाजी डहारे, होनाजी मांढरे आणि शुभम भनारकर यांचा समावेश आहे. 15 दिवसात कारवाई न झाल्यास आंदोलन. जर 15 दिवसात या दोषी सभासदांवर कुठलीही कारवाई झाली नाही तर सर्व 36 सभासद गोंडवाकळी तलावात मासेमारी करण्यास सुरुवात करतील, असा इशाराही गजानन मांढरे यांनी दिला आहे. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्याला प्रशासन जबाबदार असेल, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं आहे. या वादामुळे मच्छीमार समाजातील एकता धोक्यात आली असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.